डोळ्याखाली येणारी काळी वर्तुळे किंवा डार्क सर्कल ही आजच्या काळातील खूप मोठी समस्या आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया खरंच घरगुती उपाय केल्याने डार्क सर्कल नाहीसे होतात का आणि हे डार्क सर्कल कशामुळे येते. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर खूप जास्त वेळ स्क्रीनवर काम केल्याने किंवा कामाचा वर्कलोड असल्यामुळे आपल्याला खूप ताण येतो. अशा वेळी डार्क सर्कलची समस्या आपल्याला जाणवते. त्याचबरोबर पुरेशी झोप न घेणे, आपल्या आहारामध्ये प्रथिने आणि व्हिटॅमिनची कमतरता असणे या सगळ्या कारणामुळे सुद्धा आपल्याला डार्क सर्कल येते. अनुवांशिकता हे सुद्धा डार्क सर्कल येण्याचं खूप मोठं कारण असू शकते. जसे माझे जे डार्क सर्कल आहे ते मला अनुवांशिकतेमुळे आहे. जेव्हा मी एखादं फेशियल किंवा क्लीनअप करते त्यावेळी माझे डार्क सर्कल हे थोड्या प्रमाणात कमी होतात आणि काही दिवसानंतर पुन्हा ते जसेच्या तसे होतात. हे डोळ्याखालील डार्क सर्कल remove करण्यासाठी मी मार्केटमधील अनेक प्रोडक्टसुद्धा वापरलेले आहे, परंतु जितके दिवस मी ते प्रोडक्ट यूज करते तितके दिवस डार्क सर्कल हे थोडे थोडे कमी होतात आणि प्रोडक्ट वापरणं बंद केले की पुन्हा ते जसेच्या तसे होतात. त्याचबरोबर मी बटाट्याचा रस लावणे, काकडीचा रस लावणे यांसारखे घरगुती उपायसुद्धा केले. पण आता माझे डार्क सर्कल हे परमनंटली रिमूव्ह झाले नाही तर तुमचेही होणार नाही असं अजिबात नाही. जर तुम्हाला अनुवांशिकतेमुळे जर डार्क सर्कल आलेले असेल तर डार्क सर्कल remove करण्यासाठी अनेक आपण होम रेमेडीज फॉलो केल्या, डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली तर ते थोड्या प्रमाणात कमी होऊ शकतात जर तुमच्या अनुवांशिकतेमुळे असेल तर. पण जर तुम्हाला आलेले डार्क सर्कल हे अनुवांशिकतेमुळे नाही तर खूप जास्त कामाचा ताण घेतल्यामुळे किंवा आपल्या आहारात व्हिटॅमिनची कमतरता असल्यामुळे आलेले असेल, जर आपण आपलं वर्क लाईफ बॅलन्स केलं, आपला आहार संतुलित केला तर तुमचे डार्क सर्कल हे निश्चितच पूर्णपणे जाऊ शकतात. डार्क सर्कल remove करण्यासाठी आपण अनेक घरगुती उपायसुद्धा करू शकतो. जसे बटाट्याचा रस आपण डार्क सर्कल remove करण्यासाठी यूज करतो. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन बी, फॉस्फरस आणि पोटॅशियम असते. कच्च्या बटाट्याचा रस जर आपण आपल्या डोळ्याखाली अप्लाय केला तर आपल्याला निश्चितच त्याचा एका महिन्याभरात फरक जाणवेल. आपल्याला माहीतच आहे, दुधाचा उपयोग आपण एखादा बेसनाचा फेस पॅक वगैरे केला तर त्यामध्ये दूध ॲड करून चेहऱ्याला लावतो. कच्चे दूध हे क्लिन्झरचं काम करते. आपल्या डार्क सर्कलवर जर कच्चे दूध आपण अप्लाय केले तर त्यामुळेही डार्क सर्कल थोड्या प्रमाणावर कमी होऊ शकतात. त्याचबरोबर गुलाबजल आणि पाणी समप्रमाणात मिसळावे आणि हे मिश्रण एकत्रित केल्यानंतर त्यामध्ये 2 कॉटनचे पॅड बुडवा व ते आपल्या डोळ्यावर साधारणतः 20 मिनिटे अप्लाय करा. जर तुम्ही असे 2 आठवडे केले तर तुमच्या डोळ्याखालील डार्क सर्कल हे निश्चितच कमी होतील. त्याचबरोबर तुमचं जर एखादं असं प्रोफेशन असेल की त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त मेकअप करायची गरज भासते, अशा वेळी आपण डोळ्यासाठी आय मेकअप जेव्हा करतो त्यावेळी एकदम चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट वापरा, ज्यामुळे आपल्याला डार्क सर्कल येणार नाहीत. त्याचबरोबर काकडीचा रस, टोमॅटोचा रस हे सुद्धा डार्क सर्कल remove करण्यासाठी उपयोगी पडतात. पण तुम्ही जर वर्किंग वुमन असाल आणि तुमच्याकडे हे सगळे घरगुती उपाय करायला वेळ नसेल तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. तुमचे डार्क सर्कल remove करण्यासाठी कुठला क्रीम जास्त उपयोगी पडेल हे तुम्हाला सांगतील ते, आणि त्यानंतर मग तो तुम्ही क्रीम वापरून बघा, त्यामुळेही आपल्याला खूप फरक जाणवतो. जर तुम्ही अलीकडच्या काळात मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे डार्क सर्कल रिमूव्हल क्रीम आलेले आहेत, परंतु मला असं वाटते की जर आपण डॉक्टरांना विचारून एखादं क्रीम यूज केला तर ते आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आपल्या जर कुठलीही केसांची किंवा स्किनची समस्या जाणवत असेल तर त्यामध्ये आपल्या आहाराचा फार महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये फळभाज्या, पालेभाज्या, प्रोटीनयुक्त आहार इन्क्लूड करा. जर आपण आपली वर्क लाईफ बॅलन्स केली, पुरेशी झोप घेतली, आपला आहार संतुलित केला, त्याचबरोबर असे काही घरगुती उपाय आपण डार्क सर्कल रिमूव्ह करण्यासाठी केले किंवा डॉक्टरांचाही सल्ला घेतला तरी चालेल. डार्क सर्कल जर अनुवांशिक नसेल तर पूर्णपणे घालवू शकतो, परंतु तुमचे जर माझ्यासारखे अनुवांशिक डार्क सर्कल असेल तर ते पूर्णपणे नाहीसे होत नाहीत, पण ते थोड्या प्रमाणावर लाईट होतात. थोड्या म्हणजे खूप जास्त प्रमाणावर लाईट होतात, पण पूर्णपणे नाहीसे होत नाहीत. सो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.